नमस्कार माझ्या एस टी कर्मचाऱ्यांनो, पुन्हा एक नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर नेमकं एस टी महामंडळामध्ये कशा प्रकारची रोखठोक भूमिका आहे आणि त्यामध्ये जे निर्णय होतात ते असे का होतात की वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला ऐकू येतात प्रसारमाध्यमामुळं की मंत्री महोदय एकीकडे काही वेगळं म्हणतात, दुसरीकडे काही वेगळं म्हणतात किंवा आणखी एस टीचे वरिष्ठ जे आहेत त्याविषयी आपण थोडंसं हितगुज करूया. अलीकडेच परिवहन मंत्री साहेब हे मराठवाड्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी एका ठिकाणी म्हटलं की ह्या ज्या काही तीन कोटी रुपयाचा जो प्रत्येक दिवशीला एस टीला तोटा सहन करावा लागत आहे. आता बघा, म्हणजे एक मजेदार विषय असा आहे की एक मंत्री महोदय जे महाराष्ट्र राज्याच्या एका जबाबदार खात्याचे मंत्री आहेत, परिवहन मंत्री आहेत, तर त्यांनी अशा प्रकारचं जे सूचक वक्तव्य आपल्या प्रसारमाध्यमांशी केलेलं आहे की ह्या ज्या सवलती आहेत ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहे, अमृत जे वर्षावाले आहेत पंच्याहत्तर वराले वाले, तर त्यांना फ्रीमध्ये सवलत जी आहे टोटल, त्यानंतर विद्यार्थी पासेस आहेत, त्यानंतर महिलांना आहे, त्यानंतर लाडकी बहीण आहे त्या महाराष्ट्र सरकारची, अशा खूप साऱ्या योजना आहेत की त्या सगळ्या योजना देता देता एस टी महामंडळाच्या नाकी नऊ येत आहेत आणि दर दिवशीला तीन कोटी रुपयाचा तोटा हा एस टी महामंडळाला सहन करावा लागत आहे. आता बघा, तुम्ही सर्व सुज्ञान आहात, कारण तुम्ही ज्ञानी आहात, तुम्हाला सगळं माहिती आहे. असं कसं शक्य आहे की तुम्हाला आताच कसं तीन कोटी रुपये हा लॉस दिसत आहे? निर्णय करणारेच तुम्ही आणि बोलणारे तुम्हीच. मग हे आतापर्यंत चाललं ना, तुम्ही योजना तुम्हीच तयार केल्या आणि त्या योजना कार्यान्वितही तुम्हीच केल्या आणि त्याचा प्र प्रतिपूर्ती जी आहे सवलत, तर त्याच्यासाठी निधी तुम्हीच देता.
एस टी महामंडळाला. मग आता हे सर्व करत असताना तीन कोटीचा फटका बसते, हे तुम्ही जे सांगताय की प्रसारमाध्यमांना की तीन कोटीचा फटका आता हे सहन होणार नाही, एस टीचे कंबरडे मोडेल किंवा वगैरे वगैरे, तर हे कितपत योग्य आहे? तोटा आहे तर तो तोटा भरणारे सुद्धा तुम्हीच आहात आणि सवलती निर्माण करणारे तुम्हीच. मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्याला तुम्ही सवलत देता तो कुठं आला? तो आलाच नाही, तो त्याची सवलत घेतोय. हा हा भाग वेगळा आहे की जर बोगस पद्धतीनं जर काही लोक खोटं बोलून किंवा खोटे कागदपत्र दाखवून खोटे कार्ड वगैरे वन फोरचे किंवा ते मतदानाचे अमृत ज्येष्ठाचे जर दाखवत असतील तर त्यांच्यावर कठोर निर्णय घेणे हे पहिलं कर्तव्य आहे. कारण की त्यांचा जो निधी आहे पूर्ण पैशाचा तो ॲटोमॅटिकली आपल्या एस टी महामंडळाच्या खजिन्यामध्ये निश्चितपणे जाईल आणि तेवढीच वाढ होईल. हे कठोर निर्णय घ्यायच्या ऐवजी तीन कोटी रुपयाचा दर दिवशीला तोटा होते हे म्हणणं काहीतरी म्हणजे थोडंसं संयुक्तिक होत नाही. आता आपल्याला एक जनता जनार्दन किंवा एस टीचे कर्मचारी म्हणून आपल्याला माहिती असेल की काही विशिष्ट भागांमध्ये महाराष्ट्राच्या एवढा सुळसुळाट झालेला आहे, एवढा सुळसुळाट झालेला आहे बोगस कार्डांचा. त्याच्यामध्ये वन फोर असेल, तुमचे ते अमृत ज्येष्ठ असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, महिलांचं ते ठीक आहे, महिलांना ते आहे. मग यांचा पैसा किती होतो? जर एखादा वाहक जर कॅशमध्ये एस टीच्या कॅशमध्ये ड्युटी संपल्यानंतर तो जर कधी साधारणतः अठ्ठावीस हजार रुपये जर कधी त्याचा शेड्यूल आटोपल्यानंतर जर भरत असेल आणि नंतर कम्प्युटरवर मशीन लावली आणि तेव्हा जर समजते की या पूर्ण शेड्यूलमध्ये फ्रीवाले किती होते, वन फोर वाले किती होते, जे ओरिजिनल आहेत त्यांच्याबद्दल नाही, पण जे शासनाची इनडायरेक्टली फसवणूक करतात, आपल्याला कदाचित माहिती नसेल तर काही माझ्या निदर्शनामध्ये असे आलेले आहेत जे सुटाबुटात एकदम एकदम परफेक्ट आहेत आणि एकदम टाईट आहेत आणि ते पंचेचाळीस टक्क्याचं वन फोरचं कार्ड घेऊन इथून तिथून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रवास करतात. मग त्यांचा जो पैसा आहे हा शासनावर बोजा आहे. कारण त्यांनी जर पूर्ण तिकीट घेतलं असतं तर शासनाचे तेवढे पैसे म्हणजे शासनाला तेवढे पैसे कमी द्यावे लागले असते एस टी महामंडळाला. मग ह्या अशा कठोर उपाययोजनांची गरज याच्यामध्ये आहे, नाही की त्या वाहकाला नुसतंच त्रास देणे, त्याला जाणून बुजून असं वेठीस धरणे, त्याला वेळोवेळी अशी सक्त ताकीद आणि त्याची एखादी छोटी मोठी केस नगण्य नगण्य कारणासाठी, म्हणजे ज्याला काय व्हॅल्यू नाही आहे. आता चौऱ्याऐंशी सीटमध्ये जर एखादा बोगस वन फोरवाला सापडला, तुम्ही त्याला काही नाही करत, परंतु नजर चुकीने जर कधी एखादा कोणी व्यक्ती राहिला तर त्या कंडक्टरचा ते आहे ते म्हणजे त्याचा तुम्ही काहीतरी लिहून घेताच. तर हे न करता त्याला प्रोत्साहित करा, कुणाला, त्या वाहकाला, की बाबा रे चांगलं उत्पन्न आण, आम्ही याच्यातले नियम हे शिथिल करतो, जे शिस्त आणि आवेदन पद्धतीतील नियम शिथिल करतो, तुम्ही हे करा की तुम्ही जास्तीत जास्त उत्पन्न आणा आणि आम्ही त्या वन फोरवाल्याचे जे खोटे आहेत कार्ड त्यांचा आम्ही पुरा बंदोबस्त करतो, हे तुम्ही त्या वाहकाला सांगायला पाहिजे. परंतु ते तसं न करता तीन कोटी रुपयाचा तोटा हे ते, अरे ते बोगसवाल्यांचे पैसे तुम्ही पकडा, त्यांचे ते किती या शासनावर ताण देत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी प्रशासनाने सज्ज राहावं आणि यासाठी वेळ प्रसंगी कायद्याचा किंवा तुमच्या परिपत्रकांचा उपयोग करून जिथं दिसला तिथं त्याला पूर्ण फाईन, त्याचं कार्ड जप्त आणि त्याचं त्याला जे काही कायदेशीर शिक्षा देता येईल ते देता आली पाहिजे, जर खोटा असेल तर. आणि ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी विचारमंथन एस टीच्या अधिकाऱ्यांमध्ये आणि वरिष्ठ जे अधिकारी आहेत तर त्यांच्यामध्ये होणे फार गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही जे बोलताय परिवहन मंत्री महोदय, हे अतिशय बरोबर आहे की तीन कोटीचा फटका बसतोय, तो तीन कोटीचा फटका का बसतोय हे शोधण्याची गरज आज एस टी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकारी आणि परिवहन मंत्री यांच्यावर आलेली आहे. तुम्ही शोधा म्हणजे सापडेल. कारण नाहक त्या वाहकाला की हे अर्निंग कमी का आलं, हे असं का झालं, तुमच्या कॅपॅसिटीपेक्षा तो जास्त वाहन सध्या तर खूप सारे नेतोय, कितीतरी असे बोगस वन फोर बोगस आपले ते अमृतवाले, बोगस आपले हे ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत ह्या सगळ्या कुठेतरी थांबल्या पाहिजे, जेणेकरून एस टीचं जे तीन कोटीचं तुम्ही जे लॉस दाखवताय पर डे, तर हे कुठेतरी भरून निघेल आणि ते भरून निघाल्यानंतर मग तुम्हाला कळेल की नाही, याची उपाययोजना करण्याची अतिशय गरज आहे. एस टीचा हा जो तोटा आहे हा एका दिवसात भरून निघेल, पण त्यासाठी तुम्हाला नियम बनवणे, त्याची अंमलबजावणी करणे आणि तुम्ही असंही करू शकता की एस टीच्या मध्ये असं एक ॲप तयार करा जेणेकरून ते फटकन एका सेकंदात सांगेल की हे खरं आहे की खोटं आहे. म्हणजे नाहक वाद हे पोलीस स्टेशनपर्यंत जाणार नाहीत किंवा तो वाहकही म्हणणार नाही, तो कशाला लक्ष देतो, त्याचं वाहकाचं काम काय आहे, कार्ड बघणे, तिकीट देणे, काम खतम. आता ते खरं आहे की खोटं आहे हे त्याला अधिकारच नाही, त्याला ते अधिकार द्या. त्याच्याकडे असं काहीतरी सॉफ्टवेअर डेव्हलप करा की तो वेळ जाता कामा नये, फटकन असं क्लिक केलं रॉंग, चल होय बाजूला, पूर्ण तिकीट घे, दुसऱ्या गाडीने. ही आहे खरी पद्धती. परंतु सांगणार कोण आणि ऐकणार कोण? ह्या अशा एक ना अनेक अनंत अडचणी एस टी महामंडळाच्या आहेत. त्यामुळे मला असं वाटते की ह्या व्हिडिओ मी तुम्हाला शिस्त आणि आवेदन पद्धतीचा एक मी खास व्हिडिओ बनवलेला आहे, तो मी माझ्या लिंकमध्ये टाकतो व्हिडिओच्या. तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं समजेल की शिस्त आणि आवेदन पद्धत वाहकांसाठी कशी खतरनाक आहे, त्याने ड्युटी करावी की नाही एवढी अति क्लिष्ट पद्धतीची आहे. त्यामुळे शासनाने प्रशासनाने या दोन गोष्टीवर, एक तर वाहकाला विनाकारण टेन्शन देऊ नये, दुसरं आणि महत्त्वाचं की आपला हा जो लॉस आहे हा लॉस परिवहन मंत्र्यांनी नेमका कुठं आहे तो शोधावा आणि त्याचं निराकरण करण्यासाठी योग्य ते अंमलबजावणी करावी. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. नवीन चांगल्या अपडेटसह मी आपल्यासमोर उपस्थित राहील, तोपर्यंत मी आपली रजा घेतो.